नमस्कार माय युट्यूब फॅमिली. तर म्हाडाच्या कोकण मंडळाचा धमाका, ठाणे वसईत वीस लाखात घरे. तर काय आहे अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती. म्हाडाच्या कोकण मंडळाच्या सुमारे आठ हजार घरांची लॉटरी ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात काढली जाईल. तीन ऑक्टोबरला ठाण्यातील वीस टक्के योजनेतील नऊशे तेरा घरांची प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य योजनेची जाहिरात येईल. त्याच्यानंतर आठ ऑक्टोबर रोजी म्हाडा योजनेतील सात हजार घरांची लॉटरी काढली जाईल. यामध्ये खासगी बिल्डरांकडून म्हाडाला प्राप्त नऊशे तेरा घरांचा समावेश आहे. तर या नऊशे तेरा घरांमध्ये ठाणे, टिटवाळा, वसई परिसरातील घरे असतील. घरांच्या किमती वीस लाखांच्या जवळपास असतील. म्हाडाच्या मुंबई मंडळाच्या दोन हजार तीस घरांची लॉटरी आठ ऑक्टोबरला आहे. आणि ही म्हाडा मुंबई लॉटरीची प्रक्रिया सुरू असतानाच आता दुसरीकडे म्हाडाने कोकण मंडळाच्या लॉटरीचीही तयारी सुरू केली आहे. विरार गृहसंकुलातील तक्रारींचे निवारण. विरार बोळिंज येथील म्हाडाच्या इमारतींना पाण्याचा प्रश्न, अपुरे रस्ते अशा अनेक समस्या भेडसावत होत्या. या संदर्भात विरार येथील लॉटरी विजेत्यांनी म्हाडाकडे तक्रारीही केल्या होत्या. या सुविधा मिळाव्यात म्हणून म्हाडाकडून कालांतराने प्रयत्न करण्यात आले. तरीही कोकण मंडळाच्या लॉटरीमधील घरे परत करणाऱ्या अर्जदारांचेच प्रमाण लक्षणीय होते. त्याला अनुलक्षून म्हाडाने या गृहसंकुलांमधील त्रुटी दूर करत उपाययोजना सुरू केली होती. तर बिल्डरांकडील घरांचाही समावेश. मागील लॉटरीतील रिक्त राहिलेली घरे नव्याने लॉटरीत समाविष्ट करण्याचे काम म्हाडाने यापूर्वीच सुरू केले होते. त्यानुसार कोकण मंडळातील आतापर्यंत रिक्त राहिलेली घरे आणि खासगी बिल्डरांकडून मिळालेली घरे अशी एकत्रितपणे घरांची नव्याने लॉटरी काढण्यात येणार आहे, अशी माहितीही समोर आली आहे. तर आता म्हाडा पुण्याची सुद्धा लॉटरी येणार आहे, म्हाडा कोकणची लॉटरी येणार आहे, त्याच्यानंतर सिडकोची लॉटरी येणार आहे. तर आचारसंहितेपूर्वी म्हाडाने, सिडकोने लॉटरींचा धमाका सुरू केलेला आहे. तर हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.